न्यूज खाकी मग बाकी दक्ष पोलीस पहिले गोंदी पोलीस ठाणे इथं सहायक पोलीस निरीक्षक खांडेकर यांना माहिती मिळाली की नालेवाडी शिवारात भांबेरी नालेवाडी रोड न ट्रॅक्टरनी वाळूची चोरटी वाहतूक चालू आहे त्यावरून पोलीस निरीक्षक खांडेकर यांनी सदर ठिकाणी फौजदार बलभीम राऊत हेड हेडकॉन्स्टेबल रामदास केंद्रे पोलीस हेड कॉन्स्टेबल गणेश मुंढे पोलीस कॉन्स्टेबल शाकीर कॉन्स्टेबल दीपक भोजने विजय काळे यांना पाठवलं सदर ठिकाणी फौजदार बलभीम राऊत वरील स्टाफ सह पोहोचले असता त्यांना नालेवाडी शिवारात सौर ऊर्जा प्लांट जवळ तीन ट्रॅक्टर वाळून भरलेले वाहतूक करताना दिसून आले फौजदार बलभीम राऊत यांनी स्टाफच्या मदतीनं सदर ट्रॅक्टर थांबवले असता त्यामधील एक ट्रॅक्टर पळून गेला त्यानंतर स्टाफनं आपल्या ट्रॅक्टरचा पाठलाग करून तो पकडला सदर ट्रॅक्टर चालकास त्याचं नाव विचारलं असता त्याने एजाज हारून बेग ऋषिकेश दिलीप ससाने नितीन चंद्रकांत नरवडे सर्व राहणार साष्ट पिंपळगाव तालुका अंबड जिल्हा जालना असं सांगितलं सदर वाळून भरलेले तीनही ट्रक जप्त करून पोलिस ठाणे गोंदी इथं आणून जप्त करण्यात आले असून एकूण बावीस लाख साठ हजार मुद्देमाल जप्त करण्यात आला सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड विशाल खांबे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर फौजदार बलभीम राऊत पोलीस हेड कॉन्स्टेबल रामदास केंद्रे पोलीस हेड कॉन्स्टेबल गणेश मुंडे पोलीस कॉन्स्टेबल शाखेर सिद्दीकी दीपक भोजने विजय काळे होमगार्ड तुकाराम कनके अर्जुन माने लहू राठोड यांनी केली विलास हिवाळे दक्ष पोलीस न्यूज